कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जयप्रभा म्हात्रे यांनी सभापती पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या सभापती पदासाठी बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी पदनिवडीचा कार्यक्रम झाला. यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी बिनविरोध महादू मानकर यांची निवड झाली. महादू मानकर हे स्वर्गीय मोहनभाई पाटील यांचे एक विश्वासू सहकारी म्हणून तालुक्यात ओळखले जातात. गेली पंधरा वर्ष महादू मानकर हे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक म्हणून काम पाहत असून काही काळ त्यांनी खरेदी विक्री संघाचे संचालक म्हणून देखील काम पाहिले आहे. पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते असल्याने खासदार धैर्यशील पाटील यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली. एक निष्ठावंत आणि प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून पक्षाने त्यांच्या गळ्यात सभापती पदाची माळ घातल्यानंतर सर्वांनी त्यांचे अभिनंदन केले. वरवणे गावचे रहिवासी महादू मानकर गावात आल्यानंतर गावातील ग्रामस्थांनी व पंचक्रोशीतील नागरिकांनी ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतषबाजीने त्यांची भव्य मिरवणूक काढून त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी भाजपचे स्वप्नील म्हात्रे, शिरीष मानकवळे, मराठा समाज अध्यक्ष पी टी शिंदे, ॲडव्होकेट सुभाष पाटील, माजी सरपंच संदीप तोंडीलकर यांची भाषणे झाली.
बहुतेक आम्ही दोन तीन वेळा काकांकडे आलो होतो.
यावेळी माजी सभापती भाऊ एरणकर, प्रदीप पाटील, राजू पाटील, नितीन पाटील, महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा अध्यक्ष अनिल खामकर, अंतोरे सरपंच अमित पाटील, किशोर कोठेकर, चंद्रकांत पाटील, दिनेश खैरे, बोरगाव माजी सरपंच सुधीर पाटील, उपसरपंच हरेश पाटील, आर सी पाटील, पांडुरंग निंबाळकर, धोंडू निंबाळकर, अमोल घोटणे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मामांना शुभेच्छा देण्यासाठी जमलेलो आहोत. पण मित्रांनो, या शुभेच्छा त्यांना खरं तर त्यांच्या कार्याकडे बघून दहा वर्षापूर्वी किंवा पंधरा वर्षापूर्वीच त्यांना मिळायला पाहिजे होत्या. पण पेशन्स काय असतात किंवा सहनशीलता काय असते ही मानकर मामांकडून शिकावी. मोहनराव पाटील म्हणजे आपले भाई काका गेल्याच्या नंतर दादांच्या डोक्यावरून एक पितृछत्र हरवलं, पण दादांना वडिलांसारखे वडिलांप्रमाणे माया देण्याचं काम किंवा दादांना मार्गदर्शन देण्याचं काम जे प्रामुख्याने केले ते मानकर मामांनी केले. भाई काकांच्या नंतर वडिलांची जागा मान मानकर मामांनी घेतली. आणि मानकर मामा म्हणजे व्यक्तिमत्व असं आहे की पंचक्रोशीच नाही तर या पूर्व भागामध्ये मानकर मामांनी एक कुटुंब म्हणून पाहिलं आणि कुटुंब म्हणून सगळ्यांना या ठिकाणी प्रेम देण्याचं काम केलं. मित्रांनो, बाजार समितीमध्ये आम्ही काय त्याच्यामध्ये त्या प्रक्रियेमध्ये आम्ही काय जास्त त्याच्यामध्ये सहभाग घेतला नाही, पण बाजार समिती काय असते काय नसते आम्हाला माहिती आहे. शेतकऱ्याला जे स्वप्नील भाई बोलले, शेतकऱ्यांना जो योग्य हमीभाव मिळाला पाहिजे किंवा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत, यासाठी आपण आज मानकर मामांना सगळी जबाबदारी सोपवली. त्यासाठी मी मानकर मामांना या ठिकाणी त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी व पुढच्या वाटचालीसाठी मी माझ्या ग्रामपंचायतीतर्फे, आंबेघर ग्रामपंचायतीतर्फे व मी रायगड जिल्ह्याचा युवा मोर्चाचा सचिव या नात्याने मी त्यांना या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांनी उत्तरोत्तर अशी चांगली कामगिरी करावी आणि अजून वरच्या कुठल्या तरी मानकर मामांनी चांगल्या भविष्यात चांगलं पद भोगावं अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
दोन शब्द बोलण्यासाठी मी आज मुद्दा उभा आहे. तुम्ही कधी मला भाषण करता बघितलं नसेलच.
पण दादांचा स्वभाव म्हणजे आम्ही दादा बोलतो, कोण मामा बोलतो, कोण काका बोलतात, मानकर दादांचा स्वभाव एक सगळ्यात महत्वाचा स्वभाव म्हणजे कुठला आहे, जे आहे तेच तोंडावर स्पष्ट बोलणं, चुकीला चुकी बोलणं आणि बरोबरला बरोबर बोलणं. जो चूक आहे तो किती मोठा माणूस असला तरी त्याला तिथं चूक हे सांगण्याची हिंमत आणि धारिष्ट फक्त दादांचेच आहे. इव्हन दादा कुठे चुकले तरी दादा, तरी पण दादांना बोलण्याचं काम मानकर दादाच करायचे आणि तेच करू शकतात, कारण का त्यांच्या वागण्यात सच्चाई आहे, त्यांच्या वागण्यात इमानदारी आहे, त्यांच्या वागण्यामध्ये एक आपलेपणाची भावना आहे. जेव्हा म्हणजे जसं बोललात ना की दा भाई काकांचं जेव्हा छत्र दादांच्या डोक्यावर हरपलं, त्यानंतर दादांच्या डोक्यावर छत्र तयार चिकार लोक आली, त्यामध्ये म्हणजे बरेच लोक होते, मी एकाच नाव घेणार नाही, पण त्यामध्ये एक महत्वाचं नाव होतं ते मानकर दादांचं. आणि त्या छत्राचेच मी होतो दादांनी आज उपकार नाही बोलणार, पण परतफेड करायचा प्रयत्न केला आणि त्यांना कृषी उत्पन्न बाजार समितीचं सभापती दिलं. मी संपूर्ण मला पण अभिमान जास्त याचा आहे की एक आमच्या मराठा समाजाचा माणूस पुन्हा एकदा कृषी उत्पन्न बाजार समितीचा अध्यक्ष झाला, हे पण अभिमानाची गोष्ट आहे.
मोहनराव पाटील यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आणि एकोणीसशे अडुसष्ट सालापासून सरपंच साहेब, मी अठरा वर्षे ज्यावेळी झालो, एकोणीसशे अडुसष्ट साली मी पहिला मतदानाचा अधिकार काकांचा केला. पहिला मतदान मी एकोणीसशे अडुसष्ट साली काकांना केला आमदारकीचा. त्यावेळी मी अकरावीला होतो. अकरावीला असताना मी पहिला मतदानाचा अधिकार काकांना केला आणि तिथपासून आजपर्यंत जे काही कार्य करीत आलो त्या कार्याचा फळ काकांनी मला इतकं दिलंय, तुम्ही ऐकून आश्चर्य व्हाल. मी शरद पवार आमच्या गावचे पंधरा वर्ष सरपंच होते. सरपंच बरोबर मी पंधरा वर्ष उपसरपंच म्हणून कार्यभार केला. नंतर पुढची पाच वर्ष आमच्या बाईला सरपंच पद करत असत, आमच्या बाजूला होती आणि जनतेतून पहिला सरपंचाचा मान कुणाला मिळाला असेल तो आमच्या बाईला मिळाला. आणि त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मला तीन वेळा जाण्याची संधी स्वर्गीय भाई मोहनराव पाटील यांच्या प्रयत्नामुळेच मिळाली. एवढंच नाही तर खरेदी विक्री संघामध्ये सुद्धा असूनही मला दोन वेळा जाण्याची संधी मिळाली. आजही मी तिथे संचालक आहे, ते अजूनही निवडणूक लागली नाही, पण आजही मी तिथे संचालक आहे. तिथे सुद्धा मला जाण्याची संधी मिळाली. म्हणजे माझ्या आयुष्यामधली मी सगळी वर्ष मला पदावरच ठेवलेलं आहे. स्नेहसागर मच्छीमार संस्थेचा सुद्धा मी चेअरमन आहे. किसान सहकारी भातगिरणीचा मी सेक्रेटरी आहे. निंबाळकर आमचे चेअरमन आहेत.
कांबारली विविधकारी संस्थेचा सुद्धा मी सदस्य आहे. मला रायगड जिल्हा मध्यवर्ती मच्छीमार संघाची संचालक पदावर जाण्याची संधी सुद्धा स्वर्गीय भाई मोहनराव पाटलांच्या मुळे मिळाली. मी तिथं सुद्धा पाच वर्षे काम केलेलं आहे. मच्छीमार संघामध्ये, रायगड जिल्ह्याच्या मच्छीमार संघामध्ये सुद्धा मला जाण्याची संधी मिळाली. अशा अनेक संधी आम्हाला माझ्या या प्रयत्नामध्ये मिळाल्या, त्याबद्दल मी कशाबद्दल लागत आहे. आज मला कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापतीपद मिळालं. आठ स्पर्धक आमच्यामध्ये होते, पण पक्षाची शिस्त, जो नेतृत्व निर्णय देईल तो सगळ्यांना मान्य, त्याप्रमाणे माझी निवड झाली. आणि आज तुम्ही त्या प्रेमापोटी आज सगळे जर इथे अगदी नुसत्या फोनच्या ह्याच्यावरती आज इथे उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुम्ही सगळे मी सगळ्यांचं प्रथम तुमचं अभिनंदन करतो. आणि एकोणीसशे ऐंशी साली ह्या गावठाणामध्ये मी माझी आणि माझी मिसेस आम्ही दोघं जण एक महिना राहिलो. ह्या गावठाणाची स्थापना स्वर्गीय भाई मोहनराव पाटलांच्या मुळे झाली. या जागेची पस्तीस एकरचा हा तुकडा आहे. किती एकरचा तुकडा आहे? पस्तीस एकरचा तुकडा आहे. स्वर्गीय भाई मोहनराव पाटलांना आम्ही होळीमध्ये असा प्रश्न केला की काका, आम्हाला एक एक घरामध्ये तीन तीन चार चार बिराड आहेत, आम्हाला नवीन गावठाण तयार करायचं. एकोणीसशे ऐंशी साली मी एकटा आणि माझी बायको आम्ही दोघं जण येऊन इथं पंधरा रुपयाच्या घरामध्ये येत राहिलो. पंधरा रुपयाचा मेस्त्र्याला पंधरा रुपये दिले, एक कोंबडा कापला आणि पंधरा रुपयाच्या घरामध्ये येऊन राहिलो. पण माझ्या पाठीमागे त्या वर्षी पाच माणसं आली. पाच माणसांनी फक्त आम्ही इथं स्थापना केली. हा संपूर्ण विकास होता, भात शेती पडली होती आणि ती जागा त्यावेळी काकाही आम्हाला दिली. त्याचा मुद्दा म्हणून उल्लेख केलतो. आणि आज जवळजवळ इथं सायमलपेक्षा मोठा गाव झाला. आता आम्ही म्हणलो बस बाबा, कोरोना लहान होईल, हा मोठा होईल, आता आम्ही स्टॉप केलंय. आता इथं सुद्धा बत्तीस का पस्तीस बिराडे झालेले आहेत. तर या अशा परिस्थितीमध्ये काकांचं फार मोठं योगदान आहे, त्यांना शतशः प्रणाम करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.